आहे. आपण आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या ठिकाणी तेजस फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. या ठिकाणी शंभरहून अधिक पुरस्कारकर्ते या ठिकाणी पुरस्कार घेण्यासाठी आलेले होते आणि या मोठा सोहळा मोठे मान्यवर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सर्व पुरस्कारकर्त्यांना अ, स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी मानसन्मान देण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी अ, बांधव आहेत, काय नाव?
औदुंबर कलावंत नाट्य
औदुंबर वानखेडे वानखेडे आहेत. आपण त्यांची संवाद साधू. काय सांगू शकाल या अ, राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी?
सर, मला हा कलाभूषण पुरस्कार दुसरा आहे आणि तेजस फाउंडेशनचा पहिला एक मला कलारत्न पुरस्कार भेटलेला आहे. त्या वतीने मी मेगा तेजस फाउंडेशन मेघा डोळस मॅडम यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आम्ही प्रयोग म्हणजे नाटक असेल, चित्रपट असेल, आता नंतर एक वंदना नावाचा चित्रपट होतो, त्याचा आमची भूमिका असणार आहे. त्याचा मला एक सीन आठवतो की आमची ओळख एक कोटा नंबर तीनशे दोन नाटकापासून झालेली आहे आणि मॅडमनी तेव्हापासून म्हणजे एक सांगड असते ना, तशी आमची सांगड जम म्हणजे मॅडमनी मला सांभाळून घेतलं आणि मॅडम नेहमी त्यांच्या काही असलं तरी मला सांगतात. आणि मॅडमनी या पुरस्काराबद्दल मला सांगितलं की औदुंबर मी तुझी निवड केली. मी मॅडम सगळ्यात पहिले आभार व्यक्त केलं आणि त्याबद्दल आपलं विकासनामा चॅनलचंही मी आभार व्यक्त करतो की आपण माझी मुलाखत घेताय त्याबद्दल मी. आणि मला थोडंसं आनंद वाटतं की बाबा हा माझा सा सहावा सातवा पुरस्कार आहे कदाचित, तर थोडंसं बरं पण वाटतं आहे. त्याच्यामध्ये तुपे सरांचा खूप हातभार आहे मॅडमला. मी सांगू इच्छुक तेजस फाउंडेशन हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं आणि करत राहणार.
मला एक सांगा, तुम्ही अ, कुठल्या कुठल्या अ, पिक्चरमध्ये, मालिकामध्ये, कुठल्या याच्यामध्ये आपण भाग घेतलेला आहे?
सर, आतापर्यंत मी एक चार माझे चित्रपट झालेले आहेत. जांगडू असेल, त्याच्यानंतर इपितरमध्ये मी असिस्टंट डायरेक्शनला होतो, त्याच्यानंतर मालिका होत्या दोन, त्याचे मी कास्टिंगला होतो, त्याच्यानंतर मेकअप मॅन म्हणून मी भरपूर ठिकाणी कामं केले आहेत. तीन ते चार नाटकं असे आहेत की मी मेकअप मॅन. आणि विशेष म्हणजे सांगायला मला हे वाटतंय की ज्यावेळेस कोटा नंबर तीनशे दोन नाटक होतं त्यावेळेस पहिला मोगराबाईचा कॅरेक्टर करणारा पुरुष मी आहे, म्हणजे साडी वगैरे घालून मला.
वा बर बर.
<laughs> हां
तर या आपण अ, अनेक म्हणजे अ, जे की तुम्हाला का कसं वाटतं नेमकं हे अ, कला अ, कलेमध्ये समजा काम करताना?
सर, कला कला क्षेत्र मला पहिल्यापासून आवडायचं. त्याच्यानंतर मी सगळ्यात पहिले राजू सर सोनवणे असेल, अमरदादा सोनवणे, आमची बुरगुंडा नाटकाची टीम, बुरगुंडा नाटक हे सोळा सतराला आम्ही राज्यनाट्याला टाकलं होतं, सोळा सतरा हां राज्यनाट्याला टाकलं होतं. त्यानंतर त्याला आम्हाला दुसरं पारितोषिक मिळालं. त्याच्यानंतर विशेष करून मी आभार व्यक्त करतो राजू सर सोनवणे आणि अमरदादा यांनी मला नाटकामध्ये चान्स दिला. तेव्हापासून मला याची गोडी लागली, म्हणजे नाटकाची गोडी पहिल्यापासूनच होती. तमाशा वगैरे हे बघायचो, त्याच्यापासून गोडी होती.
बरं, आणखी आपल्याला पुढील अ, भावी आयुष्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला अ, म्हणजे अ, या म्हणजे चित्रपट क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने आपल्याला काय अ, बनावं असं तुम्हाला म्हणजे संकल्पना वाटते?
तर विशेष करून मला साऊथ इंडियन आणि चित्रपट मॅनेजमेंट करायला मला आवडेल आणि मी करणार. येत्या दिवाळी नोव्हेंबरमध्ये तिकडे मी एक चित्रपट मॅनेजमेंटसाठी जातो आहे, त्याचाही मला आनंद आहे. त्या चित्रपटाचं नाव नाही सांगता येणार मला, म्हणजे लीक नाही केलं, पण त्या चित्रपटासाठी मी असिस्टंट डायरेक्शन म्हणून जातो.
बरं. तर आता हे जे पाठीमागील जे अ, तुम्ही अ, अनेक अ, चित्रपटामध्ये किंवा मालिकामध्ये जे काम केलेलं आहे, त्याच्यात एखादा कुठला अनुभव आहे की की तुम्हाला आठवणीत राहण्याजोगा आहे असं?
सर, झांगडूच्या टायमाला मी करमाळ्याला चाललो होतो. सोलापूर रात्रीची वेळ होती आणि बसस्टँडवरती खूप काळ वेळ काढला आणि मी म्हणजे एकटा कधी घर नव्हतं सोडलेलं. आणि एका गोष्ट अशी आहे की मुंबईला मी ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस माझ्याकडून म्हणण्यापेक्षा त्याची चुकी होती, पण ते कळत ना कळत झाली. ती दोन हजार तेरा चौदाची गोष्ट मुंबई.
तर तुम्हाला आता हे आज जी पुरस्कार मिळाला आहे याबद्दल आपलं अ, एक काय वाटतंय थोडक्यात?
सर, पुरस्कार हा दुसरा मेघा मॅडमनी मला दिला आहे तेजस फाउंडेशननी. मी त्यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला म्हणजे आमच्या आता घरच्यासारखे संबंध झालेले जास्त बरं वाटतंय जरा.
या ठिकाणी खरोखर औदुंबर वानखेडे यांनी सांगितलेलं आहे की तेजस फाउंडेशन फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला आणि आज त्यांनी मला आज सहावा पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे. खरोखर मी त्यांचे आभार व्यक्त करतो असं या प्रसंगी औदुंबर वानखेडे यांनी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, छत्रपती संभाजीनगर.